नमस्कार, मी अक्षदा. Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. राजकीय वरदहस्त असलेल्या गॅंग ऑफ डोंबिवली ही त्या ६५ अनधिकृत इमारतींसाठी जबाबदार, त्यांच्यावर कारवाई कधी? आम्ही ६,५०० नागरिकांना बेघर होऊ देणार नाही, शिवसेना ठाकरे गटाची भूमिका. इलेक्ट्रिशियन, लेबर, प्लंबर त्या ६५ इमारतींचे बिल्डर आहेत. फसवणूक करणाऱ्या गॅंग ऑफ डोंबिवलीला राजकीय वरदहस्त आहे. त्यामध्ये सामील अधिकाऱ्यांवर कुठलीही कारवाई नाही. मात्र ज्यांची फसवणूक झाली आहे त्या गरीब रहिवाशांच्या विरोधात कारवाई शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष होऊ देणार नाही, अशी भूमिका जिल्हा प्रमुख दीपेश म्हात्रे यांनी घेतली आहे. पत्रकार परिषद घेत त्यांनी याबाबतचा खुलासा करत लवकरच या प्रकरणात आदित्य ठाकरे हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणार आहे असे सांगितले आहे. दीपेश म्हात्रे यांच्या आरोपानंतर कल्याण डोंबिवलीतील राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. डोंबिवली आणि कल्याण ग्रामीणमध्ये महारेरा घोटाळा उघड झाल्यावर ही माहिती समोर आली की ६५ इमारती जे तयार करून त्या इमारतीमधील सदनिका रहिवाशांना विकल्या गेल्या, त्या सर्व इमारती अनधिकृत आहेत. केडीएमसी, महारेरा रजिस्ट्रेशनसाठी लागणारे कागदपत्रे खोटी तयार करण्यात आली होती. या इमारतीवर हातोडा चालवला जाणार. या संदर्भातील निकाल काही दिवसांपूर्वी उच्च न्यायालयाने दिला आहे. न्यायालयाच्या आदेशानंतर ६,५०० कुटुंबे बेघर होऊन रस्त्यावर येणार आहे. रहिवाशांवर कारवाईची टांगती तलवार आहे. याबाबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने जिल्हा प्रमुख दीपेश म्हात्रे, जिल्हा संघटक तात्या माने, वैशाली दरेकर यांच्यासह संबंधित रहिवाशांच्या उपस्थितीत पत्रकार परिषद घेतली. यावेळी दीपेश म्हात्रे यांनी काही गंभीर प्रश्न निर्माण केले आहे. या प्रकरणात केडीएमसी महारेराची दिशाभूल झाली. चुकीच्या पद्धतीने घरांचे रजिस्ट्रेशन झाले. याकरता जबाबदार कोण? थातूर मातूर कारवाई केली. खरे बिल्डरांचा पत्ता नाही. हा सर्व प्रकार डोंबिवलीतील एका गँगने केला आहे. या गँगला राजकीय वरदहस्त आहे. या इमारतीमधील नागरिकांना आम्ही बेघर होऊ देणार नाही, अशी भूमिका शिवसेना ठाकरे गटाने घेतली आहे. लवकर केडीएमसी आयुक्तांना या प्रकरणी जाब विचारणार. आमच्या पक्षाच्या वतीने जिथे संघर्षाची गरज आहे तिथे संघर्ष करणार. जिथे न्यायालयीन लढाईची गरज आहे तिथे न्यायालयीन लढा देणार. निवडणुकीत तुम्हाला बेघर होऊ देणार नाही असे आश्वासन देणारे आमदार आता कुठे आहेत, असा सवाल म्हात्रे यांनी उपस्थितीत केला आहे. या घोटाळ्यामागे राजकीय नेते असल्याच्या आरोपानंतर एकच खळबळ उडाली आहे. या इमारतीवर कारवाईचे आदेश 19 तारखेला न्यायालयाने दिले. हे आदेश निवडणूक असल्याने लपून ठेवले गेले. ते नंतर उघड केले गेले. या रहिवाशांची मते घेणारे आता कुठे आहेत, असा प्रश्नही जिल्हा प्रमुख म्हात्रे यांनी उपस्थितीत केला आहे.
आमच्या पक्षाचे प्रमुख माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा काल आम्हा सर्व पदाधिकाऱ्यांना दूरध्वनी आला होता की या ज्या 65 इमारतींचा विषय आहे याच्यातली काही लोक उद्धवजींना भेटण्यासाठी गेली होती आणि या 65 इमारतींमध्ये राहणाऱ्या जे 3,500-4,000 रहिवासी आहेत यांच्या आज यांच्या डोक्यावर जी टांगती तलवार आहे कारवाईची आणि या रहिवाशांचा कुठलाही दोष नसताना आज यांच्यावर कारवाई होते, याच्यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे आमच्या पक्षप्रमुखांनी आम्हाला या लोकांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्यासाठी सांगितलेलं आहे आणि त्याची ही सुरुवात म्हणून आजची ही पत्रकार परिषद आहे. आम्ही आज सर्व पदाधिकारी पक्षाचे इथे उपस्थित आहे. ज्या लोकांनी ह्यांची फसवणूक केली त्यांच्यावर कोणतीही कारवाई न करता ज्या लोकांची फसवणूक झाली आहे त्या रहिवाशांवर आज कारवाई होते आणि 10वी 12वीच्या परीक्षा सुरू असताना या अशा पद्धतीची कारवाई करावी हे प्रशासनाचं दुर्दैव आहे. याच्यामध्ये प्रशासकीय अधिकारी जे इन्व्हॉल्ड आहेत, ज्यांनी रेराचे खोटे पेपर बनवले त्यांच्यावर कुठलीही कारवाई नाही, ज्यांनी खोटे रजिस्ट्रेशन केले त्यांच्यावर कुठलीही कारवाई नाही. याच्यात इथल्या स्थानिक नेत्यांचा त्यांच्यावरती डोक्यावरती वरदहस्त आहे म्हणून त्यांच्यावर कुठलीही कारवाई केली जात नाही. आज एक एक रजिस्ट्रेशन करायसाठी 3.5-3 लाख 2-2 लाख रुपये घेतले जातात. हे खोटे रजिस्ट्रेशन होतात कसे? आणि याच्यासाठी तुम्हाला मला फक्त एवढंच सांगायचं आहे की या रहिवाशांच्या पाठीशी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे खंबीरपणे पक्ष उभा राहील आणि या लोकांवर कुठलीही कारवाई होऊ नये यासाठी जी रस्त्यावरची लढाई असेल तीही आम्ही लढू, त्याचबरोबर न्यायालयीन लढाई देखील आम्ही लढू आणि उद्या आमचे महापालिकेचे आयुक्त आहेत त्यांची देखील आम्ही या विषयासाठी सर्व पदाधिकारी भेट घेणार.
आदित्य मुख्यमंत्र्यांना याबाबत काय सांगा?
हो, आमच्या पक्षाचे नेते आदित्य ठाकरे साहेब हे वेळ घेणार आहेत मुख्यमंत्र्यांची आणि या विषयासाठी आम्ही मुख्यमंत्र्यांची देखील भेट येत्या काळामध्ये घेणार आहोत.
केडीएमसीने इशारा दिलाय की संमत असणार.
बघा, या लोकांच्या पाठीशी उभं खंबीरपणे राहण्याचा निर्णय आम्ही पक्षाने आमच्या घेतलेला आहे आणि कुठलीही जेव्हा कारवाई होईल त्याला सामोरं जाण्यासाठी आम्ही सगळे तयार आहोत. शेवटी आमचा पक्ष नागरिकांसाठी आहे आणि नागरिकांवर अशी जर कारवाई होत असेल तर आम्ही पक्ष म्हणून या नागरिकांच्या पाठीशी जिथे जिथे कारवाई होईल तिथे आम्हाला बोलवलं जाईल, तिथे आम्ही या लोकांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू.
तुम्ही मगाशी म्हणालात
डॉक्युमेंट जे बघा, रेराचे डॉक्युमेंट्स ज्यांनी बनवले, ज्यांनी महापालिकेचे खोटे स्टॅम्प बनवले, ज्यांनी रेराचे कागदपत्र खोटे बनवले, ज्यांनी खोटे रजिस्ट्रेशन केले, ह्या केसमध्ये अशा एकाही व्यक्तीला अजूनपर्यंत अटक झालेली नाही किंवा कारवाई झालेली नाही किंवा त्यांनी बनवलेले खोटे स्टॅम्प अजून जमा केलेले नाही. म्हणजे तुम्ही विचार करा, याच्यामध्ये ही कारवाई फक्त दाखवण्यासाठी केली जाते का? हा आमचा प्रश्न आहे. आणि प्रशासनाला आमचं एवढंच म्हणणं आहे की तुम्ही ज्यांनी फसवणूक केली त्यांच्यावर सोडून ज्यांची फसवणूक झाली त्यांच्यावर कारवाई करताय, हा मुद्दा मूळ आहे.
जे 65 बिल्डर
बिल्डिंगमध्ये काम करणारा लेबर, त्या बिल्डिंगमध्ये काम करणारे इलेक्ट्रिशियन, अशा नावाने त्या 65 लोकांची लिस्ट आहे. मी ती तुमच्याकडे आज देईल, माझ्याकडे ती डॉक्युमेंटमध्ये आहे. पण ज्या अधिकाऱ्यांनी याचा मागे तपास केला होता त्याच अधिकाऱ्यांनी सांगितलं की याच्यामध्ये एकही बिल्डर नाही. तुम्ही जर त्यांची पार्श्वभूमी तपासली तर तो लेबर आहे किंवा तो तिथला इलेक्ट्रिशियन आहे किंवा तो तिथला प्लंबर आहे, यांच्या नावावरती या बिल्डिंग रजिस्टर्ड आहे. म्हणून माझी एवढीच विनंती आहे की हे सगळं रॅकेट ओपन झालं पाहिजे. या लोकांवर ज्यांच्यावर अन्याय झाला आहे त्यांच्यावरचा अन्याय दूर झाला पाहिजे, एवढीच आमची मागणी आहे.
आपण जर बघायला काय सांगाल?
याच्यातल्या जवळजवळ 40% जे बिल्डर, जे फ्लॅटधारक आहेत त्यांना पंतप्रधान आवास योजनेचे देखील पैसे मिळालेत. ह्याचा मुद्दा कोणीच मांडला नाही आजपर्यंत. त्याचा खुलासा आज आम्ही करतोय की याच्यामध्ये पंतप्रधान आवास योजनेचे पैसे देखील मिळाले. म्हणून पंतप्रधान आवास योजनेतील जे अधिकारी आहेत ते या जे खोटं ज्यांनी पेपर सादर केले त्यांच्यावर गुन्हे दाखल करणार आहेत का? ज्या बँकांनी लोन दिलं त्यांच्यावरती कारवाई होणार आहे का? SBI, HDFC, Kotak अशा मोठ्या बँका याच्यामध्ये इन्वॉल्ड आहेत, त्यांचे अधिकारी याच्यामध्ये इन्वॉल्ड आहेत, त्यांच्यावर कुठली कारवाई होणार आहे का? कारवाई फक्त नागरिकांवर, हा कुठला न्याय आहे?
आपण मगाशी सांगतो प्रकार आहे.
नाही, तुम्ही बघा ना, रजिस्ट्रेशन ऑफिसमध्ये या लोकांनी जाऊन रजिस्ट्रेशन केलेलं आहे, याचा अर्थ त्यांच्याकडे डॉक्युमेंट्स होते. म्हणजे खोटे रजिस्ट्रेशन झालेत ना, जे रजिस्ट्रार आहेत त्यांच्यावर पण कारवाई व्हायला पाहिजे. ज्यांनी खोटे रजिस्ट्रेशन केले, 3-3 लाख रुपये घेऊन रजिस्ट्रेशन करतात. माझं एवढंच म्हणणं आहे की या सगळ्या मुद्द्यांवरती आम्ही प्रशासनाला धारेवर धरणार आहे आणि या नागरिकांच्या बाजूनी खंबीरपणे उभा राहणार.
तुम्ही मगाशी म्हणाल राजकीय.
वरदहस्त आहे. जे खोटे पेपर बनवणारे लोक आहेत ते इथल्या राजकीय नेते आहेत जे डोंबिवलीतले, त्यांच्या मागे पुढे फिरत असतात. कधी त्याची चौकशी त्याची व्हायला पाहिजे आणि ते पण खुलासा आम्ही पुढच्या पत्रकार परिषद करू.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.